गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात सगळे? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. तर कालचा व्लॉग जर तुम्ही बघितला असेल तर सगळी Cleaning वगैरे काढली होती मी थोडी घरातली. किचन वगैरे काल थोडं क्लीन केलं होतं आणि काही कपडे म्हणजे चादरी वगैरे थोड्या धुवायला घेतलेल्या होत्या. तर आज मला बाकीची Cleaning करायची आहे, कारण एकाच दिवशी शक्य नसतं घरातली सगळी Cleaning म्हणजे करणं. तर जसं की मी सांगितलेलं आहे की कालच्याही व्लॉगमध्ये की आता गौरी, गणपती, काजळतीज वगैरे हे सगळे सण आपले सुरू होणार आहेत. तर आता तीच थोडीशी Cleaning माझी बाकी राहिलेली होती. काल अर्धवट थोडी झाली होती आणि बाकी राहिलेली जी Cleaning आहे ती आज सगळी मी करून घेणार आहे. तर सकाळी सकाळी आधी झाडांना पाणी घातलं मी, कारण एवढ्यामध्ये जसा पाहिजे तसा पाऊस काही आलेला नाही आहे. तर त्याच्यामुळे कसं कुंड्यांमधली जी माती आहे ना ती अगदी सुकून गेलेली होती. तर मग आधी ना सकाळी सकाळी छान पाणी वगैरे टाकून दिलं, कारण एकदा कामाला लागलं की मग इकडे विसर पडला की मग लक्षात राहत नाही आणि मग काय होतात दिवसभरात मग ती फुलं वगैरे पण ना अशी कोमेजल्यासारखी होतात आणि झाडाची पानंही अगदी चिमल्यासारखी दिसतात ती. तर मग कसं लक्षात राहत नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला सकाळी सकाळी झाडांना छान असं पाणी वगैरे घालून दिलं म्हणून मी. आणि मग सोफ्याचे कवर वगैरे थोडे काढले होते तर ते मशीनला लावून दिले होते, तर तेही झाले होते. तर मग तेही वाळत वगैरे टाकून दिले, म्हणजे लवकर वाळून जातात. आणि त्यानंतर ना थोडे मला पडदेही टाकायचे होते आता धुवायला, तर तेच मग मी सक्षमला थोडे काढून मागत होती, तर त्यांनीच मग ते रॉडचे पडदे वगैरे काढून दिले मला सगळे. आणि मग त्याच्या ज्या क्लिप्स असतात ना तर त्या मग काढून ठेवत असते मी, कारण मशीनमध्ये तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे मग ते क्लिप्स वगैरे सगळ्या काढून मी एका ठिकाणी ठेवून दिल्या. तर हा बेडरूमचा पडदा आहे, तर याच्या क्लिप्स ना वेगळ्या आहेत, त्यामुळे त्या मी वेगळ्या टोपलीत काढून ठेवत होती. म्हणजे पडदे वाळल्यानंतर ते क्लिप्स लावताना जर त्या एकत्र ठेवल्या तर त्या मिक्स होतील आणि मग परत मला सेपरेट करावं लागेल, म्हणून मग त्या मी वेगळ्या वेगळ्याच आधी ठेवून दिल्या होत्या.
आणि नंतर मग खिडक्या वगैरे साफ करायला घेतल्या होत्या मी, तर कारण ना खूप धूळ येत असते, तर सगळी त्या ग्रिलवर आणि काचावर वगैरे बसत असते. तर तेच मग सगळ्या खिडक्या वगैरे त्यांचे काच वगैरे पुसून घेतले. आणि इकडे पायऱ्यांवरची जी ग्रिल वगैरे होती ना ती सक्षमला पुसायला लावली होती मी, तर तेच तो पुसत होता. आणि मी याआधी व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे की मी जिथे राहते तर हा ट्रान्सपोर्ट एरिया आहे, त्यामुळे इथे म्हणजे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ट्रक चालत असतात, तर त्यामुळे धुळीचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळे खूप जास्त अशी धूळ वगैरे ना बसत असते बाहेर खिडक्यांवर वगैरे, आणि घरातही बाहेरची धूळ ही येतच असते, कारण आपण दिवसभर तर काही दार वगैरे लावून ठेवू शकत नाही. तर त्यामुळे ना खरंच धुळीचं प्रमाण जास्त असतं इथे. तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्की एक लाईक करत चला. त्याचबरोबर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. त्याचप्रमाणे तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगत चला. तर तुमच्या एका कमेंटमुळे भरपूर मोटिवेशन मिळत असतं मला. तर चला, तर हॉलमधल्या आणि बेडरूममधल्या वगैरे सगळे जाळके वगैरे मी काढून घेतले होते, धूळ वगैरे सगळी साफ करून घेतली. त्यानंतर मग हा बेड मी थोडा यांना सरकवून मागितला होता, कारण सक्षमच्याने एकट्याच्याने तो सरकत नाही, कारण डबल बेडचा आहे हा बेड आणि त्याच्या ना मध्ये सामान वगैरे पण भरपूर भरलेलं आहे, त्यामुळे ते एकट्याला शक्य नसतं. त्यामुळे आता दोघांनी तो बेड ना थोडा मला सरकवून दिला आणि ती मग आजूबाजूची सगळी मी धूळ वगैरे असते तर ती सगळी झाडून वगैरे घेतली. रोज काही एवढा बेड हलवणं शक्य नसतं, तर अधूनमधूनच मग सगळं सामान वगैरे सरकवून हे सगळं झाडून वगैरे घ्यावं लागतं. आणि मग हॉलमधला सोफा वगैरे यांनी सरकवून दिला होता, तर तेच मग आजूबाजूचं वगैरे सगळं मी व्यवस्थित झाडून घेतलं होतं पूर्ण. आणि मग पोछा वगैरे पण मग सगळा लावून दिला होता पूर्ण घराला. तर आपण घरामध्ये असं साफसफाई वगैरे करायला घेतली की मुलांचाही उत्साह वाढत असतो. तर तसं तर गौराई जेव्हा मी पेरत असते ना तेव्हापासूनच मुलांचं सुरू होऊन जात असते की मम्मी ही पूजा वगैरे तू कधी मांडणार आहे वगैरे त्यांचं. तर त्यांचाही उत्साह मुलांचा ना घरामध्ये वाढत असतो छान की आता सण येणार आहे आणि सगळी त्याची साफसफाई वगैरे सुरू आहे म्हणून. तर आज सगळ्यांनीच मला कामामध्ये मदत केली होती. अपेक्षा तेवढी आता राहिली होती, तर तिला मी पूजा करायला लावली होती देवाची, कारण आता मला थोडा वेळ झाला होता आंघोळीलाही सगळं क्लीन करता करता, आणि आता घर स्वच्छ झालं होतं सगळं, तर तिला म्हटलं की तू पूजा करून घे. तर तिने मग ना देवाची पूजा वगैरे करून घेतली. त्यानंतर मग मी स्वयंपाक वगैरे करायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये थोडी पनीरची भाजी, भात आणि पोळ्या केल्या होत्या. तर गरम गरम पोळ्या टाकणं माझं सुरूच होतं. तर आधी मुलांना वगैरे जेवायला देऊन दिलं आणि त्यानंतर मग मीही जेवण केलं.
तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आता संध्याकाळी भेटते मी तुम्हाला. तर आता 7 वाजलेले आहेत आणि आता ना अपेक्षा थोडी अभ्यास करायला बसलेली आहे, कारण तिचा उद्या पेपर आहे. तर आमच्याकडे इथे ना खाली गणपती बसत असतो माझ्या मोठ्या बासऱ्यांकडे, तर तिथेच होती ती आणि आज सुट्टी आहे तर मुलं वगैरे होती तिथेच. थोडं डेकोरेशन वगैरे जे काही गणपतीचं असतं ना, तर तेच करणं सुरू आहे तिथे. तर थोडक्यात दाखवते मी तुम्हाला आणि पुढे तर मग माझ्या ब्लॉगमध्ये सगळं तुम्हाला दिसणारच आहे. तर बघा असं म्हणजे डेकोरेशन वगैरे करणं सुरू होतं तिथे. तर या वास्तूवरच म्हणजेच या जागेवर गणपती बसत असतो, म्हणून मी घरातली सगळी Cleaning करत असते. त्याचबरोबर हरितालिकेची पूजा वगैरे घरात मांडत असतो, त्यामुळे घरातील सगळा कानाकोपरा हा साफ करत असते. आणि मुलांची पण थोडी मदत वगैरे सुरू होती भाऊजींना करणं. आणि त्यानंतर <laughs> थोडीशी Cleaning राहिलेली होती माझी, तर ती दुसऱ्या दिवशी मग मी करून घेत होती. तर तुम्ही म्हणाल की झालीच नाही का तुझी साफसफाई? तर ना भरपूर असतं घरातली कामं म्हटलं की तेवढ्या तर मी काही दाखवत नाही, कारण शक्यच नसतं इतके कामं दाखवणं आणि तुम्ही बोर व्हाल. आणि प्रत्येक ठिकाणी कॅमेरा नेणं आणि मग सेट करणं आणि कामं करणं, म्हणजे याच्यातही भरपूर वेळ जातो. पण शक्य होईल तितकं मी कॅप्चर करण्याचा प्रयत्न करत असते. तर शेवटी ना आता थोडे मनी प्लांट वगैरे क्लीन करून घ्यायचे होते मला, तर तेच मग बॉटलमध्ये वगैरे ना सगळं शेवाळ वगैरे बसलेलं असतं, कारण त्याच्या मुळा वगैरे असतात ना मनी प्लांटच्या, त्याच्यामुळे. तर ते सगळं बॉटलमधलं मी क्लीन करून घेतलं. आणि ते बॉटलमध्ये म्हणजे कसं त्याचं तोंड लहान असल्यामुळे काही आतमध्ये टाकून क्लीन करता येत नाही, म्हणून एक सळाक घेऊन त्याला मी कपडा बांधून घेत असते धाग्याने आणि त्याच्याने मग आतमध्ये क्लीन करते आणि वरचा भाग हा ब्रशने क्लीन करते. आणि मग प्लांटचे जे पानं वगैरे होती ती स्वच्छ धुवून वगैरे घेतली आणि ती सगळी ठेवून दिली. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.